राज्यासह सोलापूर जिल्ह्यात पावसामुळे अतिवृष्टी होत माढा तालुक्यातील सीनानदी काठच्या गावामध्ये पूर आल्याने पुराचे पाणी पिकात शिरल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. प्रशासनास तात्काळ सरसकट पंचनामे करण्याचे निर्देश देऊन निमगाव, माढा, दारफळ, राहुलनगर, उंदरगाव, केवड, वाकाव आदी गावांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी आज माढा तहसीलदार संजय भोसले साहेब, तालुका कृषी अधिकारी चांदणे साहेब यांना सोबत घेऊन पाहणी आमदार अभिजित पाटील यांनी केली. सदर माढा तालुक्यातील रांजणी, रोपळे, कव्हे, म्हैसगाव, कुर्डुवाडी या चार मंडलात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त अतिवृष्टी झाल्याने पिकांचे नुकसान झाले आहे. बऱ्याच भागात शेतात पुराचे पाण्याबरोबर जमीन वाहून जाऊन शेतीचे नुकसान झाले आहे. शेती पिकात सर्वत्र पाणी साचलेले असल्याने पिकांचे नुकसान खूप जास्त झाले असल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिली. शेतकऱ्यांच्या अडचणीच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून त्यांना भेटून आधार देणे आवश्यक आहे. म्हणून थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आधार देण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा सोबत घेऊन पूरबाधित भागात जाऊन कर्तव्य बजावले. शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे यासाठी यंत्रणा सज्ज करण्यात आली. अनेक गावांमध्ये घरांची पडझड, पशुधनाची हानी, संसारोपयोगी साहित्य आदी वस्तूंचे नुकसान झाल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असल्याने माढा तहसीलदार संजय भोसले यांच्याकडे पत्र देऊन सरसकट पंचनामे करण्याचे पत्र दिले आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटून माढा, पंढरपूर आणि सोलापूर जिल्ह्यातील गावांना अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ सरसकट पंचनामे करून मायबाप सरकारकडून मदत तातडीने मिळावी यासाठी पत्रही दिल्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.